साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त गोटुंबे आखाडा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं मोफत वाटप करण्यात आलंय. समाजातील विविध क्षेत्रातील कार्यकर्त्यांच्या पुढाकारातून आणि सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून राबवण्यात आलेल्या या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. या उपक्रमात सचिन सोळसे, शिवाजी ससाने, विनोद साळवे, जीवन साळवे, रवी ससाने, संजय भोसले, विजय ससाने यांच्या वतीनं शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना वह्या, पेन या शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं आहे. दरम्यान यावेळी शाळेतील शिक्षिका कल्हापुरे मॅडम या सेवानिवृत्त झाल्या असल्या असल्यामुळे ग्रामस्थांच्या वतीनं त्यांच्या उत्कृष्ट सेवेबद्दल त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी उमेश बाचकर, रवींद्र चौधरी, रामदास नेटके, रमेश खेमनर, रवी शिंदे, दत्तात्रय खेमनर, दिलीप जाधव, जालिंदर गडदे, बिलाल शेख, मनसूर शेख, संतोष तोडमल, नवनाथ शेट्टी, अंकुश दवणे, अक्षय डहाळे आदी उपस्थित होते. या उपक्रमाबद्दल शाळेच्या मुख्याध्यापिका Japkar madam, More madam, Salve madam, Kamalapurkar madam, Nimse madam, Kamble madam, Kol Kalhapure madam आणि यांनी आयोजकांचे आभार मानले.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या महापुरुषाची एकशे पाचवी जयंती संपूर्ण महाराष्ट्रात, देशात अति उत्साहीमध्ये संपन्न झाली. या जयंतीनिमित्त आमच्या गावातील गोटुंबे आखाडा येथील आमचे युवा कार्यकर्ते सचिन सोळसे, शिवाजीराव ससाने तसेच अण्णाभाऊ साठे मित्रमंडळ यांच्या वतीने आपल्या या गोटुंबे आखाडा येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये त्यांनी अतिशय चांगली संकल्पना मांडून या लहान मुलांना वह्या, पेन, खाऊचं वाटप करून या मुलांना जयंतीच्या शुभेच्छा दिल्या. मी या गावच्या वतीने या युवा कार्यकर्त्यांचं, अण्णाभाऊ साठे मित्रमंडळ या युवा कार्यकर्त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांनी असाच उपक्रम इथून पुढं या गावामध्ये राबवावा ही शुभेच्छा देतो.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी आशिष संसारे, राहुरी.
अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट.
अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.